मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा जीवन जगत असताना लक्षात येते की आपल्या जीवनामध्ये काहीही चांगले घडत नाही. सद्यस्थितीमध्ये अशी स्थिती निर्माण झालेली आहे की कुठलेही वाईटच परिणाम कोणत्याही कृतीचे झालेले दिसून येतात. आपण जी जी गोष्ट करतो आणि जे जे ध्येय ठेवलेले आहे त्याबाबत असेच आपल्याला लक्षात येते की त्यातून कुठलीही गोष्ट चांगली झालेली नाही किंवा मनासारखे घडून आलेले नाही किंवा मनासारखा रिझल्टसुद्धा मिळालेला नाही. आपल्याही आयुष्यामध्ये असेच होत असेल आणि काहीही चांगले होत नाही असे जर वाटत असेल तर नक्कीच या पद्धतीने विचार करणे आपण शिकलो पाहिजे. मित्रांनो, जेव्हाही असं वाटतं की कुठलीही गोष्ट ही चांगली आपल्याबाबत घडत नाही तर नक्कीच आपण विचार करा की कुठली तरी एखादी अशी गोष्ट आहे जी ही चांगली गोष्ट न घडल्यामुळे घडून आलेली आहे. जसे की आपल्याला मनासारखा जॉब मिळालेला नाही आहे आणि ही खंत आहे, आपण त्यामुळे निराश झालेलो आहोत. पण आपण असा विचार त्या ठिकाणी करायला पाहिजे की जॉब मिळाला नाही तर आपल्या बाबतीत कोणत्या अशा गोष्टी घडून आलेल्या आहेत की ज्यामुळे आपले पुढील आयुष्यामध्ये कुठली तरी एखादी गोष्ट चांगली झालेली आहे. हा जॉब मिळाला असता तर आपण पुढील जीवनामध्ये त्या ठिकाणी गेलो नसतो आणि उत्तम व्यवसायसुद्धा करू शकलो नसतो. म्हणून एखाद्या गोष्टीला आपण या दृष्टीने बघितलं की ही गोष्ट झालेली नाही, पण त्या गोष्टीमुळे चांगला कुठला तरी एक परिणाम घडलेला आहे, झालेला आहे. मित्रांनो, नक्कीच या पद्धतीने विचार करून बघा, आपल्याला लक्षात येईल की ही गोष्ट न घडल्यामुळे एखादी कुठली तरी अशी गोष्ट आहे ज्यामुळे मला मानसिक समाधान लाभलेले आहे, माझ्या जीवनात चांगली ही गोष्ट घडून आलेली आहे. नक्कीच आपण अशा पद्धतीने आयुष्याला चेक करायला लागलो, तपासायला लागलो तर सकारात्मक परिणाम आपल्याच आयुष्याबाबत आपल्याला दिसून येतील. मित्रांनो, हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.